मला एवढी छान खुशखबरी भेटली की
करा. तुम्ही जर नाही केलं तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकत नाही.
मला म्हणते दीदी 10वी झाली की मी चालू करतो 11वीला असं तसं. पहिला ब्लॉग दाखवते जे की हिला बी बघायचं आहे, म्हणजे हिनं म्हणते की पहिला ब्लॉग दीदी कसं. माझे फॅन्स आले भेटायला माझ्या घरी, तर बोला जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो मी जे आहे आमच्या हदगावजवळून एक किती किलोमीटर येईल, 15 किलोमीटर वाळकीच्या थोडं जवळ एक गाव आहे टाकळे म्हणून, येऊ का? तर इथं आम्ही व्हिडिओ बनायला आल्या बोरचा. आणि इथं जे आहे व्हिडिओ वगैरे बघूया. आणि या गावातले लोक म्हणजे माझ्या वहिनीचं गाव आहे, तर इथं चहा प्यायला बोलवायला आम्हाला, म्हणजे अलग अलग सरनेम पाहुणे आहेत म्हणून म्हणून चहा बोलवायला, चहासाठी बोलवायला घरी. आम्ही तर काय गेलो ना, आम्ही तर व्हिडिओ शूट करून जाणार आहोत. चला
उभा राहते ना, या या की कोणती होय पोरगी?
उभं टाका.
पुतणीच पडते.
पुतणी पुतणी पुतणी.
आपल्या गायत्रीच्या जवळ स्टेशन मामाचे
मुल्ला गल्ली हदगाव.
हा हा,
गायत्री ना
ते वहिनीच पडतात.
तू कोणाची होस? सुभाष मावशी.
हा सुभाषराव.
चल घरात चल. चल माय
सीताराम लावलंच ना ते.
नाही हो दे.
मशीन आहे बोरची आणि याचा व्हिडिओ घ्यायचा आहे आम्हाला आज. माझ्यासोबत आहे, नाव काय तुझं? तुझं नाव काय?
मीना.
मीना आहे. तर हे काकाची मुलगी आहे ना, याचा व्हिडिओ घ्यायचा आहे. आवाज येत नसेल तुम्हाला कारण की बोर चालू झाली आता हे मशीन. तर आम्ही रानामध्ये आहोत. भाई मी पहिल्यांदाच बघायला हे बोर वगैरे करताना. तर लहानपणी आमच्या घरी पाडलं होतं पण प्रोसेस माहित नाही मला काय आहे. सगळे पाहुणेच आहेत. गाईस पाणी लागलं वाटायला, कारण की इकडं बघा नाली वाहिली पाण्याची, मला तर वाटायला लागलं पाणी आता. आता हे काढतात आणि अजून एक तसंच बसवत होतं. हे पानं बघा कसं पडायला. आता तिथं अजून एक बसवतात, हे साईडला लावलेलं आहे बघा. आता हे वर बसवतात आणि नंतर हेला बी खाली टाकतात.
मरणाचं चिखल उडायला तर चिखल झालंय बरं.
जातो. मला रेस्टॉरंटला जाय एवढी मज्जा येते की नाही, माझ्यामुळेच जातात. आतापर्यंत एकदा मला म्हणलं रेस्टॉरंटला.
भाई माझी फॉलोअर आहे मीना, तर मीनाला बी इंटरेस्ट आहे म्हणजे की ब्लॉग ते करायचा. तर तिनं मला आलं तेव्हापासून प्रश्न विचारायला, दिदी तुझे घरचे काय म्हणले नाही, कसं स्टार्ट केलं, कधीपासून, म्हणजे 12वी नंतर केलं की 10वी नंतर. तर तिनं बघूया आता व्हिडिओ कसं करते. तर तू व्हिडिओ बनव म्हणा, तू बोल म्हणा. लाज आहे बघ, लाजलं तर बनत नाही व्हिडिओग्राफर. बोल तुला तुला आता सौरभ जोशी कसं बनवते ब्लॉग बाई, असं असं कॅमेरा पकडा असं सौरभ जोशी.
हाय गाईज, हाय गाईज, या दीदीच्या चॅनेलला तुम्ही नक्कीच लाईक करा अँड फॉलो करा. तुम्ही जर नाही केलं तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकत नाही.
हा म्हणजे सौरभ जोशी कसा ब्लॉग बनवते तसा बनव. कॅमेरा बरोबर पकडतो. सौरभ जोशी कसा बनवते ब्लॉग तसं बनव. बाई तू व्हिडिओ बनव, हिला व्हिडिओग्राफर म्हणायचं म्हणजे माझ्यासारखं म्हणायचं आहे. तर हिला म्हणलं बाई तू ट्राय कर आतापासून, कॅमेरा हे सगळं आहे तुझ्याकडे.
हे दीदी खूप छान व्हिडिओ बनवते, तुम्ही जर फॉलो करा.
हा नाही, तू इंट्रोडक्शन दे पहिले, तू काय कर.
आणि माझं नाव मीना लक्ष्मणराव बुद्ध्याड आहे. आम्ही इथं शूट करायला आलो. दीदी खूप छान व्हिडिओ बनवते.
नाही पहिले तू इंट्रोडक्शन दे पूर्ण, कितीला आहेस, काय नाहीस, कुठं राहते, काय नाही.
मी आठवीला आहे, सेमीमध्ये आहे. मी द्रोणागिरी नगर येथे राहते.
हा
माझ्या शाळेचे नाव मुलींचे हायस्कूल आहे. अजून काय बोलू?
झालं. असं असं राहते का व्हिडिओग्राफर? मी कंटिन्यू बोलायला बघ, तुम्ही बोला, तू ट्राय कर बघ. बाईला व्हिडिओग्राफर बनायचं. मला म्हणते दीदी 10वी झालं की मी चालू करतो, 11वीला असं तसं. मी म्हणलं पहिले तू प्रयत्न कर, म्हणजे काही एडिटिंग वगैरे शिक म्हणलं आतापासून, म्हणजे कसं नंतर तिला सोपं जाईल.
मला या दीदीसारखे व्हिडिओ तर बनवता येणार नाही. ही दीदी खूप छान बनवते.
बाई ते बघू द्या, ते जाऊ द्या. आम्ही दोघींना सेम घातलं बाई, व्हाईट शर्ट ब्लॅक जीन्स. हिना बी व्हाईट शर्ट आणि ब्लॅक जीन्स घातली बघा. आणि इथं जे काका जे सगळेजण आहेत ना बोरवाले, ते मला म्हणाले की तुम्ही बहिणी आहा का म्हणाले. मग मी ना बाकी काय केलं तुला कधीपासून वाटते?
काय नाही, चांगलं.
हिना माझ्यासारखी राहते, म्हणजे पोरासारखी एकदम. आता माझं कसं हे आहे म्हणजे कपड्याची स्टाईल वगैरे मुलांसारखी आहे, तर हिचं बी तसंच आहे. मला म्हणते मला मुलासारखं राहायला आवडते. हिला गाडी बी शिकली थोडी आणि हिला कार शिकायची अजून. मग मी ना बाकी काय म्हणणार तुझं?
काय नाही.
बघ असं बोलायला गेले की असं काय नसते बघ.
हे तुम्ही व्हिडिओ बघा नक्कीच.
हा तर आता तू पहिला व्हिडिओ कधी टाकणार आहेस तुझा, कधी टाकतीस?
माझी 11वी झाल्यानंतर मी व्हिडिओ बनवायला सुरू करेल.
हा म्हणजे आता सध्या हिला आतापासून टाकू वाटायला, पण झालं काय घरचे म्हणजे अभ्यासावर सिरियसनेस, म्हणजे की अभ्यासाकडे बी लक्ष द्यावं लागते आता बी.
घरच्याचा काही प्रश्न नाही.
दीदी म्हणते माझी 10वी निघू दे एकदा, मग चालू करतो म्हणते. ठीक आहे मग बाय कर.
बाय. फॉलो करा नक्की.
बाय गाईज, थोडा थोडा वेळानं भेटूया.
बाय
आपल्या जे बोरला पाणी लागलं नाही अजून, पाणी लागल्यानं दाखवतो एकदा तुम्हाला.
बाय.
ठीक आहे गाईज.
गाईज, मी आज तुम्हाला ना पहिला ब्लॉग दाखवते, जे की हिला बी बघायचा आहे. म्हणजे हिनं म्हणते की पहिला ब्लॉग दीदी कसा शूट केला ते बघ म्हणायला, ती दाखव म्हणायला ती, आणि आम्ही तेच बघायला आता थांबायला होतो.
So hello guys, this is a day one of my mini vlog. तर सकाळी सकाळी चहा करून झाल्यानं मी गच्चीवर गेलते, तर गच्चीवर बघत होते तर पाऊस पडत होता.
कोण बोलायला?
मीच हो.
पावसाचा आनंद घेतला थोडा.
<laughs>
आवाज कसा?
त्यानंतर खाली गेले
आवाज मी AIचा व्हॉइस वापरला होता इथं पहिल्यांदा.
मम्मी ना सारखं मोबाईल बघत होती. मम्मी जवळचा फोन घ्यायचा ट्राय केला,
आणि पहिले आडवा फोन पकडा, मी उभा नाही बघा, आडवा फोन पकडा.
कसं तरी वाटून घेतला मी. मम्मी रुसून बसली.
मम्मी पहिल्याच ब्लॉग मध्ये आलती, त्याच्यानंतर आलीच नाही बघा.
मम्मीला मम्मीचा फोन परत केलाय आणि तिथं भाऊ पण होता माझा बसलेला. मम्मी सोबत थोडं हसले खेळ. नंतर माझा भाऊ ना फोटोशूट करत होता, तर त्याची चेष्टा करत होते, मी हसत होते त्याला. आणि नंतर मग
मम्मीला कंटेंट कंटेंट दे म्हणला तर मम्मीने काय केले, हे फुटाणे भाजायला काढली होती बघा.
फुटाणे करत होती, तर माझं बी कर्तव्य आहे मम्मीची हेल्प करायची. तर मी काय केलं असेल, ते फुटाणे सगळे गायभर करत सगळे.
गाईज, माझी मम्मी नुसतं फोन बघत राहते, बघा बघा बघा.
मम्मीचं काही नाही चालू राहते आणि माझी दीदी सारखं फिरत फिरत बोलत राहते. तिचं काहीतरी करायला. And thanks for watching.
बाई, त्या ब्लॉग मध्ये आणि आताच्या ब्लॉग मध्ये जमीन आसमानचा फरक आहे. म्हणजे पहिल्याच व्हिडिओमध्ये ना मी AIचा व्हॉइस यूज केला होता, म्हणजे मी बोलले होते, फक्त माझा आवाजसाठी लई कमेंट यायचे ना माझे, तर त्याच्यामुळं मी व्हॉइस आहे AIचा टाकला होता मुलीचा थोडा. <laughs> बाकी पहिलाचा आणि आताचा खूप जास्त फरक आहे. झालं तर मी पूर्ण माझे जुने व्हिडिओ आहे त्याच्यावर रिॲक्ट करायचा एक व्हिडिओ बनवाल, ते व्हिडिओ एकदा नक्की बघा तुम्ही. गरमी व्हायली यार. फायनली बोरला पाणी लागलं बघा, इकडं वाहत चाललंय पाणी. माझ्या अंगावर उडायची भीती वाटायली तरी मी व्हिडिओ बनायलो बघा. लागलं लागलं लागलं, ये. गाईज, नाही ना म्हणलं तर एका पाहुण्याच्या इथे जाऊन आम्ही चहा पिले. माझे फॅन्स आले भेटायला माझ्या घरी, तर बोला किती मोठा फॅन आहेस माझ्या, सांग बरं याला.
Big fan.
Big fan म्हणायले. Thank you thank you. Bye करा, बाय करा. तर गाईज, आज मी घरी आले आणि त्याच्यानंतर जे आहे मला एवढी छान खुशखबरी भेटली की भाई मला ब्रँडपासून एक खुल्याब आलं. फायनली ब्रँडला जे आहे माझी काळजी पडली आणि आपण जे आहे काही दिवसानंतर ब्रँडसोबत कोलॅब करणार आहोत. तर मित्रांनो, हे सगळं तुमच्यामुळे पॉसिबल झालं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. मला माहीत आहे खूप जण माझे ब्लॉग बघत नाहीत, म्हणजे लॉंग ब्लॉग, तर प्लीज माझे लॉंग ब्लॉग बघत जा. आणि माझं एकदा चॅनल मॉनिटाईज झालं तर मग काही टेन्शन नाही, आपण ब्रँडच्या भरोश्यावर बसत नाही. मग आपलं एकदा चॅनल मॉनिटाईज व्हावी ही माझी इच्छा आहे. बाकी होईल तेवढं हे व्हिडिओ शेअर करा. Thank you so much for watching video. Next व्लॉगमध्ये बाय बाय गाईज. आणि मी होईल तेवढं प्रयत्न करायला भाई, आणि झालं तर मी शूट करत राहील डेली डेली ब्लॉग. तर त्यासाठी तुम्ही जे आहे थोडं सपोर्ट करा प्लीज. थोडं म्हणजे की बस लाईक कमेंट करा जा please please guys. Thank you, bye bye, see.